नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक अगदी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर भुईमुगाच्या शेंगांपासून आज मी तुम्हाला एकदम नवीन अशी रेसिपी दाखवणार आहे. तर यापासून मी तुम्हाला चटणी वगैरे काहीच दाखवणार नाही, अगदी नवीन व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही, तर प्लीज कमेंट करा. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी इथे शेंगदाणे लागणार आहेत. तर ओले शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यासाठी त्याच वाटीप्रमाणे एक वाटी पोहे, शेंगदाणे आणि पोहे आपल्याला सुरुवातीला दळून घ्यायचे आहे. तर बघा असे जाडे जाडसर आपलं हे वाटण झालेलं आहे. तर यातला अर्धा आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे, म्हणजे अर्ध्याच्या वरती आपण इथे काढून ठेवलेले, कारण एवढं पूर्ण अजून मिश्रण टाकल्यानंतर हे दळल्या जाणार नाही, म्हणून थोडं थोडं करून आपण आता इथे दळून घेऊ. आणि याचं प्रमाण तुम्हाला शेवटी मी दाखवणार आहे, तर कारण यातले बरेच माझे व्हिडिओमध्ये स्किप झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकणार आहे, तर हे थोडं थोडं करून तांदळाचं पीठ टाकणार आहे. तर दोन वाट्या तांदळाचं पीठ लागलेलं आहे एवढं पूर्ण मिश्रणासाठी मला. तर दोन वा एक वाटी शेंगदाणे, एक वाटी पोहे आणि दोन वाट्या तांदळाचं पीठ. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे ओवा टाकायचा आहे. मसाला पूर्ण ह्याच मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. एक चमचा जिरा पावडर, तर त्याऐवजी तुम्ही जिरेही टाकू शकता, ही भाजलेली जिरा पावडर आहे. आणि थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. तर अगदी नवीन रेसिपी आहे, तर तुम्ही ओळखू शकता ही कुठली आपण बनवणार आहोत. तर तुम्हाला त्याकरता अजिबात व्हिडिओ कुठेही थांबवू नका. आता त्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर मी दोन चमचे लाल तिखट टाकलेले आहे आणि एक चमचा चाट मसाला. तर आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे इथे मी मीठ टाकलेले आहे आणि पाणी टाकायचं आहे. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आता ह्या पूर्ण मिश्रणासाठी मला तीन वाट्या पाणी लागलेले आहे, जे अजून शिल्लक राहिले आहे ना त्यासाठी सगळे मिळून मला तीन वाट्या इथे पाणी लागलेलं आहे. तर सुरुवातीला मी असं दळून घेतलेलं, एकदम बारीक असं पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला याची. आता हे एका भा बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि असंच आता दुसरंही आपण पूर्ण जे आपलं शिल्लक राहिलेलं आहे ना मिश्रण, त्यामध्ये सुद्धा थोडंसं तांदळाचं पीठ आणि पाणी टाकून मी हे दळून घेणार आहे. तर असं तीन वेळा मी हे वाटलेलं आहे. तर थोडं थोडं पीठ टाकून हे मी दळून घेतलेलं आहे आणि पूर्ण नंतर एक जीव केलेला आहे.
तर बघा अशा प्रकारे आपण हे सगळं मिश्रण दळून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर यापासून आम्ही भुईमुगाच्या भुईमुगाचे कुरकुरे तुम्हाला दाखवणार आहे. भुईमुगाच्या शेंगांपासून म्हणजे ओल्या शेंगदाण्यांपासून याचे कुरकुरे आपल्याला बनवायचे आहे. तर अशा प्रकारे बघा आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर खूप पातळ पण करायचं नाही, खूप घट्ट पण करायचं नाही. आता हे थोडा वेळ भिजत ठेवायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला हे म्हणजे जे पोहे जे टाकलेले आहेत ते चांगले भिज भिजतात. तर आता हे मिश्रण आपलं हे तयार झालेलं आहे. तेल सुद्धा एकीकडे आपण तापायला ठेवलेलं आहे. आता त्यासाठी आपल्याला इथे पायपिंग बॅग वगैरे प्रत्येकाच्या घरात नसतात ना, म्हणून अशा पिशव्या असतात ना किराण्याच्या, किंवा माझ्याकडे ही फॉलची पिशवी आहे तर त्यामध्ये हे मी टाकून घेणार आहे पीठ. तर त्याऐवजी तुम्ही डायरेक्ट चकल्या म्हणून सुद्धा करू शकता, पण एक वेगळी काहीतरी ट्रिक मी इथे वापरलेली आहे. जर तुमच्याकडे साचा वगैरे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने पिशवीत भरून हे बनवू शकता. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बघितलं आहे बॉटलमध्ये भरून बनवतात. तर बॉटलमध्ये जर तुम्ही भरायला गेले ना, कारण बाटलीचं तोंड खूप छोटं असतं आणि त्यामध्ये भरायला तुम्हाला जेवढा वेळ तुम्हाला चकल्या बनवायला लागणार नाही तेवढंच पीठ भरायला तुम्हाला तेवढा वेळ लागेल. म्हणून अशा प्रकारे कुठलेही फेक व्हिडिओ तुम्ही बघू नका. तर ही एकदम सोपी पद्धत आहे. पिशव्या प्रत्येकाकडे असतात, बाटल्या तर प्रत्येकाकडे नसतातच. आणि अशा पद्धतीने पीठ भरून आणि त्याला रबर वगैरे तुम्ही लावू शकता किंवा हाताने पकडून अशा प्रकारे त्याला छोटंसं होल पाडून घ्यायचं, म्हणजे कैचीनी पुढचा थोडा भाग कापून घ्यायचा. तुम्हाला किती जाड बारीक हवे असेल ना त्या प्रकारे होल पाडा आणि तेल गरम झालं की त्यामध्ये असे कुरकुऱ्यांसारखे सोडून घ्या. आपोआप ते तुटतात, त्याला तोडायची सुद्धा गरज पडत नाही. तर जेवढे तेलात बसेल ना तर तेवढे आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहे. आणि जो जोपर्यंत त्याचे ब बबल्स कमी होत नाही, म्हणजे बुडबुडे कमी होत नाही तेलाचे, तोपर्यंत आपल्याला ते उलटे करायचे नाही. आणि त्यानंतर उलटे करून आपल्याला थोडासा गॅस, जर जास्त तेल तापलं असेल तर गॅस थोडासा कमी करू शकता, पण ही प्रोसेस आपल्याला फुल गॅसवरच करायची आहे. कमी गॅसवर हे लगेच विरघळल्या जातात, म्हणून गॅ फास्ट गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने बघा अशा प्रकारे आपले हे शेंगदाण्याचे कुरकुरे तयार झालेले आहे. तुम्हाला कल्पना पण नसेल की शेंगदाण्याचे सुद्धा कुरकुरे तयार होऊ शकता. अगदी तुम्ही जवळून बघा तर काही मी चकल्यांचा साचा वापरला होता आणि काही पिशवीने केले आहे. तर दोन्ही पद्धतीने मी इथे केलेले आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी साच्यामधलं तुम्हाला दाखवलं नाही, कारण साच्यामध्ये प्रत्येकालाच जमतं, पण पिशवीतलं थोडं युनिक होतं म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हाताने मी तुम्हाला आता तोडून सुद्धा दाखवते. अगदी कुरकुरीत आणि एकदम छान जाळीदार असे झालेले आहेत.
अजिबात हाताला तेल वगैरे लागत नाही. तर छान अशी त्याला जाळी सुद्धा पडलेली आहे. अगदी जवळून बघा, अगदी खूप छान जाळी पडलेली आहे. खाताना अगदी तोंडात टाकताच मेल्ट झाले होते. तर अशा प्रकारे हे भुईमुगाच्या शेंगांचे कुरकुरे तुम्ही एकदा नक्की करून बघा. मुलांना मधल्या सुट्टीत देण्यासाठी हा चांगला अगदी उत्तम पर्याय आहे आणि काहीतरी वेगळं खाण्यासाठी तुम्हाला घरात हे तुम्ही असं ठेवू शकता बनवून मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी खाऊ म्हणून नेतात ना मुलं वेगवेगळं, तर असा वेगळा प्रकार मुलांना तुम्ही देऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.